श्रावण पौर्णिमेचे महत्त्व काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. एकदा तथागत सम्यक संबुद्ध अनाथ पिंडकाच्या जेतवनामध्ये विहार करीत होते. त्यावेळी राजा प्रसेनजिताच्या राज्यामध्ये अंगुलीमाल नावाचा डाकू होता. माणसाला मारून त्यांच्या हातांची करंगळी कापून माळ बनवून तो आपल्या गळ्यामध्ये घालीत असे, म्हणून त्याचे नाव अंगुलीमाल असे पडले. तथागत सम्यक संबुद्धांनी अंगुलीमालास सदाचारी बनविण्याचे ठरविले होते. अंगुलीमालास सुधारण्याच्या विचाराने एके दिवशी तथागत अंगुलीमालाच्या मार्गाने निघाले. गुराख्यांनी, शेतकऱ्यांनी आणि वाटसरूंनी तथागतांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण भगवान त्याच मार्गाने चालले होते. एक शेतकरी तथागतांना म्हणाला, भगवान, ह्या मार्गाने जाऊ नका. तो शेतकरी तथागतांना म्हणाला, 20-20, 40-40 माणसं एकत्रित होऊन जातात, तरीही ते अंगुलीमालाच्या तावडीतून सुटत नाहीत, म्हणून भगवान तुम्ही जाऊ नका. तरीही भगवान बुद्ध त्याच मार्गाने जाऊ लागले. भगवान बुद्धाला अंगुलीमालाने दुरूनच पाहिले आणि त्याने आपली तलवार हाती घेतली व बुद्धाचा पाठलाग करू लागला. बुद्ध हळूहळू चालत असूनही तो त्यांना धरू शकत नव्हता. तथागतांना पाहून अंगुलीमाल म्हणाला, श्रमणा थांब. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध अतिशय शांत व मृदू स्वरात अंगुलीमालास म्हणतात, अंगुलीमाल, मी केव्हाच थांबलो आहे, पण तू केव्हा थांबशील? पापकर्म करण्यापासून केव्हा थांबशील? फक्त मी तुझ्यासाठी इथे आलो आहे. दुष्कर्म करण्याचा आपला व्यवसाय तू सोडून दे. सदाचाराच्या मार्गावर तुला आणण्यासाठी मी आलो आहे. तथागत अंगुलीमालास म्हणतात, अंगुलीमाला, तुझ्यातील साधुत्व अजूनही मेलेले नाही. वाटसरूंच्या हत्या करून तुला काहीही मिळणार नाही, काहीही लाभ होणार नाही, पण तू रोजच पापाचा धनी बनत चालला आहेस.
तथागत अंगुलीमालास म्हणतात, त्या झाडाचे एक पान तोडून आण. तेव्हा अंगुलीमालाने झाडाचे त्वरित एक पान तोडले आणि भगवंताच्या समोर धरून म्हणाला, हे पहा, तोडून आणले पान. अंगुलीमाल तथागतांना म्हणाला, हे काय कठीण काम आहे काय? तेव्हा भगवंत अंगुलीमालास म्हणाले, छान, आता माझ्यासाठी आणखी एक लहानसे काम कर. हेच पान परत त्या झाडास जोडून ये. तेव्हा अंगुलीमाल लगेच म्हणाला, हे कसे शक्य आहे? तोडलेले पान कधी जोडता येते काय? तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध अंगुलीमालास म्हणतात, अरे तू किती भोळा आहेस, तुला एवढेही माहीत नाही, ज्याला जोडता येत नाही त्याला तोडायचे नसते. जर तुला कोणास जीवन देता येत नसेल तर ते घेण्याचे पाप कशाला करतोस? तेव्हा अंगुलीमालाने बुद्धाच्या शांत चेहऱ्याकडे पाहिले आणि त्याची भावना बदलून गेली आणि त्याने हातातील तलवार व गळ्यातील माळ फेकून दिली आणि अंगुलीमाल भगवंताच्या चरणावर माथा टेकून मोठ्या मोठ्याने रडू लागला आणि त्याला आपल्या कृत्यावर मोठा पश्चाताप झाला आणि त्याने रडता रडताच तो तथागतांकडे धम्मदीक्षेची याचना करू लागला. तेव्हा तथागतांनी त्याला उद्देशून म्हटले, भिक्खवे यावे. आणि तथागतांनी त्याला प्रव्रज्या दिली. ज्या दिवशी अंगुलीमालास तथागतांनी दीक्षा दिली होती तो दिवस होता श्रावण पौर्णिमेचा.